पुण्यात पवारांची राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर निवडणूक लढण्याची शक्यता. राष्ट्रवादीकडून पवारांच्या राष्ट्रवादीला प्रस्ताव. न्यूज 18 लोकमतला सूत्रांची माहिती. शरद पवार येत्या काळात एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणात कोणतीही गोष्ट अशक्य नसते. संजय शिरसाट यांच्या खळबळजनक दाव्यामुळे चर्चांना उधाण. भाजप शिवसेनेच्या जागा वाटपाची उद्या घोषणा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत घोषणा होणार, सूत्रांची माहिती. prashant jagtap यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांच्या उपस्थितीत prashant jagtap अखेर काँग्रेसमध्ये. एकनाथ शिंदेंचा राज ठाकरेंना मोठा धक्का. प्रकाश महाजनांचा शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे आणि चंद्रशेखर बावनकुळेंची भेट. राजू शिंदेंच्या मुलाच्या लग्नात दोन्ही नेत्यांच्या भेटीनं चर्चा. आता बातम्या सविस्तररित्या पाहूयात. पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटाकडून शरद पवार पक्षाला प्रस्ताव दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्या तरीही पक्षचिन्ह हे घड्याळच असेल असं कळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून लढताना मतविभाजन होऊ नये म्हणून निवडणुकीमध्ये एकच चिन्ह असण्याची शक्यता आहे. एकत्रित येऊ मात्र चिन्ह एकच ठेवू म्हणजे संभ्रम निर्माण होणार नाही अशी भूमिका अजित पवार यांनी मांडलेली आहे. आता याबाबत अधिकृत घोषणा काय होते ते पाहावं लागेल. मात्र आता दोन्ही एनसीपी एकत्र आल्या तरी चिन्ह मात्र घड्याळ हे एकच चिन्ह असणार आहे.
चारी पक्ष पहिल्यांदा एकत्र आलेले होते, चर्चा झालेली होती. म्हणजे दादांचे काही प्रतिनिधी आमच्याशी चर्चा करत होते, आम्ही त्यांची करत होतो, सेनेचे देखील होते, काँग्रेसचे देखील होते. पण आता ते सगळं चित्र बदललं गेलं असल्यामुळे काही नाही. दादांशी जी चर्चा झाली त्याच्या बाबतीमध्ये दादा आणि आमचे आणखीन एक चर्चा होईल आणि संध्याकाळपर्यंत काय आहे तो आमचा निर्णय समजेल.
शेवटी निवडणुकीच्या निमित्ताने भेटल्यानंतर सर्वच गोष्टींच्या पर्यायाने चर्चा होत असते आणि मला वाटतं त्याच गोष्टींची चर्चा आमची देखील त्यांच्याशी झाली, त्यांनी देखील त्या गोष्टी आमच्याकडून समजून घेतल्या, ऐकून घेतल्या आणि त्यांच्या पक्षातील सन्माननीय त्यांचे पदाधिकारी त्यांच्याशी चर्चा करून याबाबत पुढील काय निर्णय असेल ते आपल्याला कळवू अशी त्यांनी आम्हाला सांगितलं.
अजून काही बैठक होण्याची शक्यता आहे? कारण ही केवळ प्राथमिक बैठक झाली असं तुम्ही हप्ता पत्रकार परिषदेत म्हणाल, अजून बैठका होतील?
निश्चितपणे दादांच्या निर्णय आल्यानंतर काही कन्क्लुजन पुढे जात असेल तर त्याबाबत चर्चा होत राहील सातत्याने. शेवटी निवडणूक आहेत आणि त्याबाबत चर्चा होत राहील तशी.
दरम्यान पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तरीही निवडणूक ही घड्याळ चिन्हावरच लढवली पाहिजे असं मत राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांनी व्यक्त केलंय. जळगाव आणि धुळ्यामध्ये आमचं पहिलं प्राधान्य महायुतीला असेल, त्यानंतर इतर पर्यायांच्या बाबतीत विचार केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. विरोधी पक्षातले उमेदवार आमच्याकडे आले मात्र त्यांना घड्याळ निवडणूक या चिन्हावरच लढवावी लागेल अशी माहिती अनिल पाटील यांनी दिली आहे.
आमचा समविचारी पक्षाचा आग्रह आहे असा असला तरी सुद्धा आमचा आग्रह असा असणार की ताकद एकाच ठिकाणी कुठेतरी लावली पाहिजे. पुण्यात सुद्धा आमचा आग्रह, माझा स्वतःचं वैयक्तिक मत विचारलं तर त्या ठिकाणी सुद्धा घड्याळाच्याच चिन्हावरती लढलं पाहिजे. आम्हाला समजा जर का काही वाटलंच तर आम्ही जळगावमध्ये सुद्धा किंवा धुळ्यामध्ये सुद्धा आम्ही घड्याळावरतीच निवडणूक लढणार.
दुसऱ्या राष्ट्रवादीसोबत.
घड्याळावरती म्हणल्यानंतर एकच राष्ट्रवादी असते.
पुढची बातमी पाहूया. भाजपा शिवसेना जागा वाटपाची घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे, सूत्रांकडून अशी माहिती मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये ही घोषणा होण्याची शक्यता आहे. शिवसेना समन्वय समिती नेत्यांची आज रात्री महत्त्वाची बैठक होणार आहे. शिवसेनेच्या वाट्याला असलेल्या जागांवरील उमेदवारही निश्चित केले जाणार आहेत आणि निश्चित झालेल्या उमेदवारांना उद्यापासून एबी फॉर्म देण्याचीही शक्यता आहे. बंडखोरी टाळण्यासाठी रस्सीखेच असलेल्या जागांची उमेदवारी शेवटी घोषित केली जाणार आहे अशीही माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे.
जवळपास अंतिम टप्प्यात आहे, जवळपास अंतिम टप्प्यात आहे आणि महायुती होईल आणि महायुती या निवडणुकांना अतिशय प्रभावीपणे समोर जाईल.
त्यांच्या जागा वाटपाचं अखेर ठरल्याचं दिसतंय. आता उद्या याची अधिकृत घोषणा केली जाणार आहे आणि एकमत झालंय का ते आता पुढे येत्या काळात स्पष्ट होईलच.
नाही, याच्यामध्ये सन्मानजनक युती होईल. मुख्यमंत्री महोदय स्वतः दररोज त्याचा आढावा घेत आहेत. माझी आणि त्यांची भेट झाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या युतीसाठी आणि ते देखील प्रत्येक महापालिकेची टीम स्वतः बोलवत आहेत आणि युतीच्याबद्दल विचारणा करतायत. युती झाली पाहिजे असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री महोदयांचे आहेत. त्यामुळे युती अतिशय सन्मानजनक होईल.
आता पुढची बातमी पुण्याच्या राजकारणातील सर्वात मोठ्या घडामोडी संदर्भातली. कारण पुण्याचे माजी महापौर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी पुणे शहराध्यक्ष prashant jagtap यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडल्यानंतर prashant jagtap यांना शिवसेना ठाकरे गटाकडून आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून ऑफर देण्यात आली होती. मात्र पुरोगामी विचारधारेशी ठाम असणाऱ्या पक्षासोबत आपली पुढील वाटचाल असेल असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानुसार आज मुंबईतील टिळक भवनामध्ये जगताप यांनी काँग्रेसचा झेंडा हाती घेतलाय आणि काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय.
या पक्षप्रवेश सोहळ्याला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार यांच्यासह काँग्रेसचे इतर महत्त्वाचे नेते देखील उपस्थित होते. पक्षप्रवेशावेळी गोविंद पानसरे यांचं जे शिवाजी कोण हे पुस्तक आहे ते देऊन देखील त्यांचं स्वागत करण्यात आलंय.
पुणेकरांसमोर जे मोठं आव्हान आहे, राज्यासमोर जे मोठं आव्हान आहे, देशासमोर जे मोठं आव्हान आहे ते भाजपचं आहे, मनुवाद्यांचं आहे आणि या सगळ्यांना रोखण्याकरता माझ्या मतदारांमध्ये चुकीचा गैरसमज जाऊ नये, या संदर्भामध्ये माझ्या कुठल्या एका भूमिकेमुळं संशय निर्माण होऊ नये, उद्याची माझी राजकीय किंवा सामाजिक कारकीर्द या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने चर्चेत येऊ नये म्हणून या ठिकाणी ज्या काँग्रेस पक्षाला एक तब्बल 135 वर्षाची परंपरा आहे, ज्या काँग्रेस पक्षाला शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा आहे, ज्या काँग्रेस पक्षाला नेहरूंची आणि गांधीजींची विचाराची विचारधारा आहे, त्या पक्षामध्ये मी सहभागी होण्याचा निर्णय घेतला. पुढच्या काळामध्ये पुणे शहरामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस पक्ष नंबर 1 ला आणून महाराष्ट्रामध्ये, देश आणि पुण्यामध्ये खास करून भाजपने जे काय पुणे लुटलेलं आहे, भाजपने जे काय पुण्याचं वाटोळं केलंय, त्यासाठी काँग्रेस पक्ष एक सर्वोत्तम नका पर्यायी पक्ष किंवा प्रमुख पक्ष म्हणून कसा उभा राहील यासाठी माझा नक्की प्रयत्न राहील. अशा प्रकारचं निमंत्रण दिलं. मी माननीय उद्धव साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या संदर्भामध्ये माझ्याशी चर्चा केली. पण मी काँग्रेसी विचाराचा पाईक आहे, म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होतो तर काँग्रेसी विचार माझ्या या ठिकाणी रोमारोमात होता. मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानणारा आणि त्याप्रमाणे रोज रस्त्यावर उतरून संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. मला आज वयाच्या 47व्या वर्षी पुढची 30 वर्षाची खुणावत आहेत ती एवढीच आहेत की आपल्याला या राज्यातून, या देशातून भ्रष्टाचारी, जातीवादी, धर्मवादी मंडळी हटवायची, मनुवादी वृत्ती हटवायची.
पुढची.